जेडे, तुला माहित आहे का आपण इथं कशाला थांबलोय?
नाही.
तर आता आपण भाऊबीजेला चाललोय तुझ्या घरी.
हा.
तर तिथे गेल्यावर
हा.
कुणालाही इथं काय त्रास आहे ते सांगायचं नाही. सगळा नवरा काय त्रास देतो काय सांगायचं नाही. सगळं माझं चांगलं आहे असं बोलायचं. मला कुणाचा त्रास नाही, सासू काय त्रास देत नाही, सगळं माझं चांगलं आहे असं सांगायचं. तो जर काय उलटं पुलटं सांगितलं आणि पुन्हा आपण ज्यावेळेस येईल माघारी तेव्हा तुझं काय खरं नाही. काय सांगतोय, सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या.
बर.
म्हणून इथं थांबवलंय तुला. कशासाठी थांबवलंय इथंच आधीच सांगायसाठी, नाही तर तिथं गेल्यावर सांगशील तू मला त्रास आहे, मला नवरा बोलतोय, असं बोलतोय. असं जर काय सांगितलं तर मग काय खरं नाही. मग काय सांगतोय? हां,
बर, तिथं गेल्या मी काय सुद्धा सांगत नाही. असं सांगणार की माझा नवरा लय माया करतो, मला कवा भांडत नाही काय नाही. मग माघारी कवा यायचं व? हा.
लगेच यायचं माघारी, थांबा बिंबायचं नाही तिथं. कशासाठी पाठवलं? नुसतं भाऊबीजला ओवळायचं, लगे फिरायचं आणि फिरा. हा, पुन्हा ध्यानात ठेव, तिथं दोन पिशव्या आता दिल्या त्या. सगळं दिवाळीचं केलेलं सगळंच्या सगळं भरायचं आणि घेऊन यायचं. मोकळी जर आली तर बघ मग तुला तिथंच सोडून येईन, कळलं का? हा,
अहो पण त्यांनी दिल तेवढंच घ्यायचं ना, तसं कसं घेऊन येऊ मी सगळं? देतील तेवढं घेणार की लाडू चिवडा सगळं.
ते काय नाही, तो हातानं भरायचं.
अहो हातानं कसं भरायचं हो? काय माणसं नाव ठेवतेली की म्हणतेली आली ती आली आणि.
पुन्हा कुठे यायचं आपल्याला, वरी वरीच येत नाही आपण, काय होत नाही भरतो नाही मग तशी तिथं राह ठेवीन.
अहो पण तसं असतं का? अहो अहो पण कसं हो तसं हातानं कसं भरून आणाय? काय म्हणतेली मला तिथं गेल्यावर माणसं सगळे नाव ठेवतेली की.
ते मला माहित नाही, नाव ठेवते. मग जाऊच नको, राहू दे, चल
अहो वर्षात ना एकदा येते भाऊबीज, काय सारखे.
राहू दे, राहू दे, चल चल माघारी.
चल.
लय तुला लाज आली. तिथं काय उभा राहिली आदाशावाने, तिकडे येऊन बस. हा, अजून एक ध्यानात ठेव, साडी येताना घेऊन यायची तो.
आणि त्यांनी नाही घेतली तर?
तू मोकळ्या हाताने यायचं नाही, आणि ती बी साधी नाही, दीड दोन हजाराची साडी घेऊन यायची.
अयो एवढं वय.
हा, नाहीतर बघ मग तिथंच ठेवून येईल तुला. तिथं मला सांगायचं नाही. तो चालली ना हा मग तो मग एवढं सगळं घेऊन यायचं मी सांगितलं तेवढं, आणि तिथं काय सुद्धा बोलायचं नाही इथल्या विषयी. काय सांगतोय, नाही तर पुन्हा काय खरं नाही तुझं. हा,
नाही बाबा, मी नाही मागणार. मला जेवढ्याची घेते तेवढ्याचीच मी घेणार. उगं नाही मी तसं म्हणणार नाही मला एवढ्याची आणि तेवढ्याची, दोन हजाराचे, तीन हजार, तसलं काय मी नाही बोलणार. त्यांनी कितीचे बी घेऊ द्या, मी तेवढ्याचीच घेऊन येणार आहे.
बर, तुझं तसं आहे काय? म्हणजे तिथं जाऊन त्यांच्याकडे बाजून होणार आहे काय आणि तिकडून गोळ्या आम्हाला मारतीच काय? त्यापेक्षा तू जाऊच नको ना, जाऊच नको. चल माघारी चल इथनं. बरं अजून नाही गेलो आपण, चल इथनंच आपलं अं, वाटाला चहा पिऊन जाऊ घरी. बरी जाईस की तू सांगितलं काय न, बरी तिकडून गोळ्या घालते का आम्हाला? हा.
बर बर, मी काय आहे ते मागते मग साडीचं बघू विचारते. लय महाग नाही पण थोडीशी घेते हजार रुपयाच्या. मग मी एसटीन जाऊ का कशान जाऊ का तुम्ही सोडा येताय?
इष्टीला तिकीट काढून देतो, तिथनं बसवून देतो आणि तिथं तुझ्या भावाला बोलव की. कशाला मला यायला नको हेलपटा. जा तुझी तो आणि सगळं घेऊन ये जा. उगा बिनकामाचं माझी इज्जत घालवायला मी येत नसतो. जा तुझी तो.
अहो तसं कशाला, अहो वर्षात सण आहे की जोडी जोडीन जाऊ की सगळेजण जोडी जोडीनं. माया बहिणीचा नवरा ती सगळी जोडीने येते की आपण बी जाऊ की. मी एकटी कशी जाणार ना, लगेच आपण येऊ की माघारी. एकटी कसं जाणार? त्यामुळे चला की तुम्ही माझ्या संग सगळीच. आता माझ्या बहिणीचा नवरा बी त्याच्या संग येणार, सगळी जोडी जोडीन, मी एकटीच कशी जाणार? चला की तुम्ही बी, आपण दोघं जाऊन लगेच येऊ, लगेच येऊ.
काय गरज बिरज नाही जोडीन फिडे. जा की आई बाबाच्या तर घरी जायचंय तुझ्या. हा, माझी काय गरज आहे तिथं? नाहीतर त्यांना कुठं माझी गोडी आहे. जा तुझी तो, मी येत नसतो. मला इथं मस्त काम आहे ती लागली इथं. जा, तुला बसवून देतो, नाहीतर राहू दे.
अहो मला एसटीत बसवताय तर मला पैसे दे काय तर खर्चायला तिथं. काय तर नको बाई पैसे कोणाच्या हातात काय तर ठेवायला, काय तर बिस्किट पुडा, काय तर केळ हे असं काय तर फळ हे न्यायला नको बाई. मला थोडं पैसे दे की.
कशाला तिकडं पैसे लागतात होय? इथे इष्टीला बसवलं जाते आपली घरी, घरापुढंच उतरते की. आणि तिथं घे की तुझ्या भावाकडनं बापाकडनं. तिथं माझा पगार झालाय काय? माझ्याकडं नाही तर पैसे.
अहो त्यांच्याकडं कसं घ्यायचं?
काय सांगायचं नाही तसं, नाही तर राहू दे मग. पन्नास वेळा सांगितलं ना, इष्टीच तिकीट काढून देतोय ना, घरीच पोचतोय ना, तिथं दारातच तुझ्या इष्टीच थांबते की. मला नको सांगू. तिकीट काढलं म्हणजे झालं ना, तुला कशाला पैसे? दहा वीस रुपये देईल वर चहा पाण्याला. ह्याच्या पल्याड काय असतं? हा, तिकडं चालली पण इष्टीत डोक्यावर पदूर घ्यायचा, नेटवाने खाली मान घालून जायचं तिथं. लय शहाणपणा नाही करायचा, काय सांगतोय? हा.
बर बस का?
हा, असं.
चला.
हा, चल.